India TV9 News Maharashtra.
महाराष्ट्रातील मुसळधार पावसामुळे भीमा नदीला पूर आला असून नदी धोका पातळी ओलांडून वाहत आहे. उजनी, सीना व वीर धरणातून सुमारे 2.5 लाख क्युसेकपेक्षा अधिक पाणी सोडण्यात आल्याने महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडकबाळी गावाजवळील सेना नदीवरील पूल तसेच हत्तूर पूल पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ही पूर्णपणे ठप्प होऊन महाराष्ट्र कर्नाटक दळणवळण पूर्णतः खंडित झाले आहे. परिणामी आंतरराज्य प्रवाशांचे मोठे हाल झाले आहेत. इंडी तालुक्यातील हिंगणी बॅरेजखालील गावांमध्येही पुराची शक्यता असून प्रशासन सतर्क आहे. नदीकाठावरील हजारो एकर शेती, ऊस, तूर, कापूस, केळी यांचे मोठे नुकसान झाले आहे. स्थानिक आमदार आणि अधिकाऱ्यांनी पूरग्रस्त भागांना भेट देऊन पाहणी केली आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून नदीचा प्रवाह हळूहळू कमी होईल असा अंदाज व्यक्त केला जात आहे.